गेल्या काही वर्षात या योजनेच्या अटी आणि शर्तीमध्ये वेळोवेळी बदल करण्यात आले. परिणामी काही शेतकरी या योजनेच्या लाभापासून वंचित राहू लागले. सध्या केंद्र सरकारने या योजनेत काही महत्त्वाचे नियम लागू केले आहेत, ज्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना योजनेतून वगळले जाण्याची दाट शक्यता आहे. या नवीन नियमानुसार एका कुटुंबातील पती पत्नी, मुलगा किंवा मुलगी केवळ एका सदस्यालाच या योजनेचा लाभ घेता येईल. तसेच नवीन अर्ज करताना कुटुंबातील सदस्यांचे आधार कार्ड जोडणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. सेवानिवृत्त कर्मचारी, आयकर भरणारे तसेच डॉक्टर, वकील, इंजिनियर, चार्टर्ड अकाउंटंट आणि आर्किटेक्ट यासारख्या व्यवसायामध्ये असणाऱ्या व्यक्तींना आता या योजनेचा लाभ मिळणार नाही. या बदलामुळे केवळ खऱ्या पात्र शेतकऱ्यांनाच याचा लाभ मिळणार आहे. जे लाभार्थी अपात्र ठरले आहेत त्यांनी गावातील कृषी सहाय्यकाशी संपर्क साधून आपली पात्रता सिद्ध करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे सात दिवसात सादर करणे गरजेचे आहे. अपात्र ठरलेल्या लाभार्थींची अंतिम यादी शासनाला कळवली जाणार असल्यामुळे पात्र लाभार्थ्यांनी वेळेत कागदपत्राची पूर्तता करावी. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी दोन हजार एकोणीस पूर्वी लाभार्थ्यांच्या नावावर जमीन असणे आवश्यक आहे. दोन हजार एकोणीस नंतर खरेदी केलेल्या जमिनींना याचा लाभ मिळणार नाही, परंतु वारस हक्काने जमीन मिळाल्यास हा लाभ ल मिळू शकतो. नवीन नियमानुसार लाभार्थीने निवृत्ती वेतनधारक, I T return भरणारा किंवा नोंदणीकृत व्यावसायिक नसावे. लाभार्थी आजी माजी खासदार, आमदार किंवा जिल्हा परिषद अध्यक्ष नसावा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र लाभार्थ्यांनी वेळेत के वाय सी पूर्ण करावी आणि आवश्यक कागदपत्रे सादर करावी. तसेच नियमांचे पालन करून योजनेचा लाभ सुनिश्चित करावा. केंद्र सरकारच्या या योजनेत बदलामुळे लाभ प्रक्रिया अधिक प्रभावी होण्याची शक्यता आहे, पण शेतकऱ्यांनी याबाबत सावधगिरीही बाळगणे आवश्यक आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा मित्रांनो व नवीन अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉन हे दाबा. धन्यवाद.